नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी आपला मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड. आपण पाहता तिरंगा न्यूज वृत्तवाहिनी. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रत्येक धडकी भरवणाऱ्या क्षणाचा साक्षीदार. राज्याच्या राजकीय रंगमंचावर सध्या एक अभूतपूर्व पेच निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खुर्ची डळमळीत झाल्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. अलीकडेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या सूचक विधानानंतर सत्तारूढ महायुतीत म्हणजेच शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत हालचालींना वेग आला आहे. या वक्तव्याने फक्त मुख्यमंत्रीपदाबाबतच नव्हे, तर आगामी सत्ता संतुलनाबाबतही नवे तर्कवितर्क सुरू झाले आहेत. एका बाजूला महायुती सत्तेच्या सूत्रांवर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी नव्या उत्साहात झेप घेण्याच्या तयारीत आहे, तर तिसऱ्या बाजूला देशात पहिल्यांदाच RSSच्या विरोधात मोर्चा काढणारा एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडीची घेतलेली धास्ती. राज्याच्या राजकारणातील ही तीन समांतर शक्ती साखळी आता थेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या आहेत. मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर आणि नागपूरसह प्रमुख महानगरांमध्ये भाजप आणि शिंदे गटाचे प्रभाव क्षेत्र वाढले असले तरी आगामी निवडणुकांत मतदारांची नाडी ओळखून सत्ता समीकरणांची दिशा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच दरम्यान ठाकरे गट आणि मनसे युतीच्या चर्चांनी वेग पकडला आहे, तर काँग्रेसनेही दिल्लीत पारदर्शक नेतृत्वाशी चर्चा करून नव्या आघाड्यांसाठी सुरुवात केलेली आहे. या संभाव्य राजकीय पुनर्बांधणीमुळे महाराष्ट्राच्या सत्तेचा संपूर्ण नकाशा बदलू शकतो. राज्याच्या राजकीय समीकरणासोबतच सामाजिक प्रश्नही तितकेच तीव्र झाले आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, पुन्हा केंद्रस्थानी येतो की काय? RSS विरोधी बंदीची वंचित बहुजन आघाडीची मागणी जोर धरू लागली आहे, तर बंजारा समाजाने हैदराबाद गॅजेट लागू करण्याची ठाम मागणी केली आहे. या सर्व चळवळीचा परिणाम थेट आगामी निवडणुकांवर आणि राजकीय सत्ताकारणावर दिसून येऊ शकतो. म्हणूनच महाराष्ट्राचे राजकारण सध्या एका निर्णायक वळणावर उभे आहे. मुख्यमंत्रीपदावर बदल होईल का? नव्या आघाड्यांचे चित्र काय असेल? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनतेच्या मनाचा कौल कोण घेईल? या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी राहण्यासाठी पाहत राहा तिरंगा न्यूज वृत्तवाहिनी. सत्य, समतोल आणि जनतेच्या नजरेतून बोलणारे वृत्तवाहिनी. मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड, तिरंगा न्यूज.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.